बाई का एक, आ, हाई वी तो काल तुमचं एक हायकोनार एक मेटर असोजेक्ट हा प्रोसेस सांगता काल मराठी आता पोस्टपोर्ट झाले आणि फुडल्या विका दा मेटर प्रश्न कसं असा पण था मॅटरी वेच्या पहिली पंचायती त्यांमोलेशन ऑर्डर पास केले डेमोलेशन ऑर्डर पास किया केल्या फक्त स्विमिंग पूलात आणि आमची जी कंपनीन असली पण ती एन्टायर प्रोजेक्ट जो असा तो इलिगल म्हणून आणि इंस्पेक्शना टायमार दाखवून दिले सेट एपेपर काही सोडूक म्हणून आता कावरेज मागून पंचेनी केलं फक्त आमकां आय वॉश म्हणजे करण्याच्या दोळ्यात मारपे उदक मारपे असं त्यांचा प्रयत्न असा पण आम्ही ते दिवचे ना कियाक सांग प आमकां सगळ्या प्रोजेक्टाची इन्स्पेक्शन जाय किंवा त्यांच्यानी जे पण टेक्निकल क्लिअरन्स घेतलेले असा त्याच्या प्रमाणे त्यांच्यानी प्रोजेक्ट बांधूक ना एक मेन मुद्दा असा आम्ही कंप्लेन फायल केली किती इन्लीगल कंपाउंड वॉल इल्लीगल प्रोजेक्ट आणि इन्लिगल त्यांच्यांनी पार्किंग भारत अलॉट करता आणि ज्या जग्यावर पार्किंग अलॉट केलं पण त्या जागर त्यांच्या स्विमिंग पूल घातलं म्हणून नेता पंचायतीन डेमोलिशन ऑर्डर काढल्या स्विमिंग पूल डेमोलिश कर स्विमिंग पूल डेमोलिश जाता स्विमिंग पूल केमॉलीश जाता तर पंचायतीन जो पिटर पीटर असा सेक्रेटरी आमचं तो मूर्ख काय मूर्खता काय कळना इतकी वर्षांनी सर्व्हिसीक दिल्या काय बाबा नोटीस काढताना कळना नोटीस काढता असताना त्यांच्यानी फक्त डायरेक्टली इनडायरेक्टली वायनराक हेल्प करून प्रयत्न केला खरी बघत असा शंभर टक्के हाय सांगला मरे फाटले परत सांगता एकदा रेज बाबूज पिलेन आणि नेरूल ज्या जाग्यार व्हायनरचे प्रोजेक्ट येतले आसा पळय हांव परत ऑनरेकॉर्ड सांगता सगळे प्रोजेक्ट तेजे इलिगल आसा पार्किंग ख का का तो तेका पार्किंग टॉयलेट अलर्ट करिना ज्या जाग्यावर पार्किंग ते दिता देतात त्या तो मिसयूज करून एक तरी कंस्ट्रक्शन करता किंवा स्विमिंग पूल घाता हा तुम्हाला दाखता मिडिया घेऊन सगळे पर्याय बिल्यान मेऱ्यान कसे त्यांचे व्हायलेशन मिली मिलीभत कितें असा मेन सी टीसीपी डिपार्टमेंट मिलीभगत असा दुसरे कसे असा जो आर्किटेक्ट आसा जो टीसीपी बोर्डाचेर आसा जो परेश गायतोंडी या स्कॅमात सगळो इनवॉल्व असो परेश गायतोंडी कर्मां करता पळय तो आर्किटेक्ट परेश गायतोंडी आता परेश आमी खरं म्हणजे कंप्लेन फायल पळय नाशाडी चाललेली आसा अंडर द प्रेशर आणि सगळं प्लॅनिंग बी करता न्हू विश्व विश्वविद्यापीठ फायली जो पास करून हाडटा पळय तो परेश गाय वायनराचे आनी आणि दुसरी गोष्ट महत्वाची कशी पळय वायनराचो एड्रेस पयशी जाल्यार परेशच्या गायतोंडेच्या ऑफिसचा एड्रेस आसा हे काही सांगू शकता हजो अर्थ कितें परेश गायतोंडे एका टोटल मिली भगत आसा आणि हे जे इल्लीगल प्रोजेक्ट पास करपाक वो परेश गायतोंडे असा बाई वो इथून इन्वॉल्व असा आणि तो तर कितले प्रोजेक्ट तुमचे सालिगाव कॉन्स्टिट्युन्सी असा जे बियनाचे पय सालिगाव आणि मका कितले ते खबर ना पण नेरुल वेरे आणि पिलेन असा पय जवळ जवळ मका असा 15 तरी प्रोजेक्ट बायनरचे असा ते 15 ही प्रोजेक्ट आ पय हंड पर सांगता 110% इनलीगल असा आणि त्याका जो मार्क्या कोण असा पय एका मार्क्या म्हणता आमचे गावचो आमचो रीज म्हणता आमचो रेज मागोसो एकटो पंच इतून इनवॉल्व आसा ते थोडे तुमका नाव सांगता व सगळी पैच हे करता आणि लिगल डिस्क करता आणि मायनर हेल्प करता पय तो वेरेचो एकटो विद्यमान पंच सदस्य आणि एक सरपंच तो, सर तो तो त्यांना सगळे सहकार्य करत असली कर्मा करपा त्याजे हा वंडाफोड करपा थोडे राव वाद आकेता आता किरे असा या फुडले विकन आमच्या हायकोर्टाकडे मॅटर असा न तेने ही पण यांच्या नोटीस किरे काढल्या पय आम्ही हायकोर्टाकडे दोरतले बाबा यांच्यानी आम्ही जे प्रेयर पे हे पिटीशन केले पण त्या प्रमाणे ती डेमोनेशन ऑर्डर काढू ना त्यांच्या फक्त लोकांक पांना पुसपाचे प्रयत्न केला असा आणि दाखवता की आम्ही तुम्ही मारले रडले सारखे करता बिल्डरात इनडायरेक्टली हेल्प करून प्रयत्न केला आणि स्पेशल सांगता रेज मागूस पंचायत ही सगळ्यांच्या नॉर्थ गोत भ्रष्टाचारी पंचायत म्हणून सांगता भ्रष्टाचारी पंचायत म्हणून फेमस असा मोस्ट करप पंचयत ती आमची रेजमागूस पंचायत हेच्याबद्दल दुमत ना हेच्या गावची नाशाडी करपाचो एक मोठा व्हडलो त्यांच्या एजंड असा गाव विध्वस्त पयशे पैसे भरप हो त्यांचा एकूच एजंट आसा त्यांना गावचे डेवलॉपमेंटाचे बी काही पडलेलं ना ते एकूच दिसता कितें नवीन नवीन प्रोजेक्टांना परमिशन दिवप म्हणजे डॅवलपमेंट म्हणून त्यांच्यांनी दाखवचं मला हे पंचायत मंडळात विद्यमान ही गांवच्या गावच्या खातीर आमी कितें तरी बाबा एक मोठा उद्योग गांवांत हाडलो यांच्यांनी फक्त दिलां तें मेगा प्रोजेक्ट आणि इनलिगलिटीज करपाक त्यांना परमिशन दिले त्याच्या पहिलीकडे कांयच ना